शिवदासजी म्हसदे गुरुजी नाशिक हे नुकतेच अमेरिकेवरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करून भारतामध्ये आले. त्यांना आज अमेरिकेच्या जयंतीबद्दल माहिती देण्यासाठी निमंत्रित केलं. गुरुजी, जय भीम.
जय भीम, नमो बुद्धाय. आज आपण अमेरिकेच्या झालेल्या जयंतीच्या झालेल्या कार्यक्रमाबद्दल या ठिकाणी मुलाखतीसाठी बोलवलं, त्याबद्दल आपले खूप खूप आभारी. धन्यवाद.
शिवदासजी म्हसदे गुरुजीबद्दल थोडक्यात माहिती अशी की म्हसदे गुरुजी हे शिक्षक होते आणि त्यांनी शिक्षकी पेशापासूनच सामाजिक कार्यामध्ये सहभाग घेतला. ते सध्या संविधान जागृतीचं मोठ्या प्रमाणामध्ये काम करतात. दरवर्षी धम्मज्योती नावाचं एक वार्षिकांक काढतात जयंतीच्या निमित्ताने आणि तो फ्री वाटप करतात. तसेच विद्यार्थ्यांना मदत करतात. त्यांनी कोरोना काळात पण प्रचंड कार्य केलेलं आहे. ते शिक्षकांच्या कोऑपरेटिव्ह बँकेवर सुद्धा पदाधिकारी आहेत. असे अनेक सामाजिक कार्य त्यांनी केलेले आहे. आणि गुरुजी नुकतेच अमेरिकेला जाऊन आले, तेथे त्यांचा मुलगा राहतो. तर अमेरिकेबद्दल आंबेडकरी जनतेच्या मनात एक नेहमी कृतज्ञतेची भावना आहे, कारण अमेरिका हा लोकशाही प्रधान देश आहे आणि सुमारे 200 वर्षापूर्वी ब्रिटिशांच्या गुलामीतून तो मुक्त झाला. तो 4 मार्च 1789ला तेथील राज्यघटना लिहिण्यात आली आणि ते अमेरिकन लोक ख्रिश्चन असूनसुद्धा त्यांनी आपली राज्यघटना जी आहे ती धर्मनिरपेक्ष ठेवली. त्यांनी आपल्या संविधानामध्ये त्यांचा राष्ट्रधर्म कोणताही धर्म ठेवला नाही. अशा ह्या लोकशाही प्रधान मानवतावादी अमेरिकेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सयाजीराव गायकवाड महाराजांच्या शिष्यवृत्तीने शिक्षणासाठी जाण्याची संधी मिळाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तेथे 1913 ते 1916 या कालावधीमध्ये शिक्षणासाठी होते. तेथे त्यांनी MA केलं. पुढे त्यांनी 1922-23ला PhDचा ग्रंथ लिहिला. 1927ला त्यांना PhD मिळाली. त्यांचा PhDचा विषय होता the problem of the rupees, its origin and its solution. त्यानंतर 1952ला त्यांना LLD पदवी अमेरिकेने दिली, कोलंबिया विद्यापीठाने. तेथे शिकत असताना तेथील प्राध्यापक सेलिंगमन आणि ड्वेक अशा विद्वान प्राध्यापकांचं त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन लाभलं. कोलंबिया विद्यापीठाने 2004ला 100 विद्वान विद्यार्थ्यांचा एक सर्वे केला होता. त्यामध्ये नंबर 1वर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव होतं. अमेरिकेविषयी आंबेडकरी जनतेला नेहमी कुतूहल असतं. ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर शिकले, अभ्यास केला, राहिले, हे सर्व ठिकाणं बघण्याची एक मनामध्ये इच्छा असते. आंबेडकरी जनता अमेरिकेविषयी, कोलंबिया विद्यापीठाविषयी नेहमीच मनामध्ये कृतज्ञता व्यक्त करत असते. तर आपण मजदे गुरुजींच्या कडून ऐकून घेऊया की ते कशा रीतीने अमेरिकेला गेले आणि कशी त्यांनी अमेरिकेमध्ये जयंती साजरी केली. गुरुजी, आपण कधी गेलात मग अमेरिकेला?
सर, मी 8 एप्रिल 2024ला एअर इंडियाच्या विमानाने, आमचे सुनबाईसोबत होते आणि त्यांच्या सोबत मी 8 एप्रिलला मुंबईहून प्रयाण केलं आणि 9 एप्रिलला अमेरिकेला उतरलो. त्या ठिकाणी मुलगा आणि त्यांचे मित्रपरिवार घेण्यासाठी आले आणि मुलाच्या घरी जाऊन आम्ही 9 तारखेला थांबलो.
अच्छा, मग 9
9 तारखेच्या नंतर आता त्या दिवशी थोडा आराम केला. नंतर मुलाच्या घरी किराणा घेण्यासाठी म्हणून आम्ही पटेल किराणामध्ये त्याच्यासोबत गावात गेलो. तिथे आपण भारतीय वस्तू मिळतात, ते कुतूहल मला वाटलं का आज अमेरिकेमध्ये देखील भारतीय व्यापारी आणि भारतीय उद्योजक आहेत, याचा मला त्या ठिकाणी मनस्वी आनंद झाला. नंतर 11 तारखेला अमेरिकेतील जर्सी राज्यातील कॉर्पोरेशन कार्यालयामध्ये अमेरिकेचा राष्ट्रीय ध्वज आणि बाबासाहेबांचा निळ्या ध्वजाचं एकत्रित 11 एप्रिलला त्या ठिकाणी ध्वजारोहण झालं.
अरे वा.
म्हणजे बाबासाहेबांचा सन्मान जागतिक एवढी मोठी आर्थिक आणि शैक्षणिक राज्य आघाडीवर असलेलं जय भीमचा झेंड्यासोबत त्यांचा ध्वजाचा सन्मान केला.
कुठे?
ते न्यूजर्सीमध्ये.
न्यू
आणि त्याचा खूप मोठा आनंद मला वाटला.
कोणी केला तो?
तो आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिशनचे कार्यकर्ते अधिक जर्सी सिटीतलं जे कॉर्पोरेशन आहे त्या कॉर्पोरेशन आणि आंबेडकरी कार्यकर्त्यांनी मिळून तो कार्यक्रम घेतला.
अच्छा, Very good.
हो, त्या दिवशी निळ्या ध्वजासोबत तो कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्याचा योग आला आणि त्या ठिकाणी कॉर्पोरेशनने बाबासाहेबांची जयंती समता दिवस म्हणून साजरा करण्याला कॉर्पोरेशनने परवानगी दिली.
वा वा वा.
म्हणजे न्यू जर्सीमध्ये अशा पद्धतीचा महानगरपालिकेने त्या ठिकाणी समता दिवस म्हणून जयंती साजरी करण्याचं पत्रक दिलं आहे त्यांना.
न्यू जर्सीमध्ये. अच्छा, म्हणजे महानगरपालिकेने. वा वा, व्हेरी गुड. हा,
नंतर 12 तारखेला सायंकाळी 7 वाजता न्यूयॉर्क शहरामधील टाइम्स स्क्वेअर नावाचा एक डिजिटल एरिया आहे, टाइम्स स्क्वेअर नावाचा न्यूयॉर्क शहरामध्ये.
टाइम स्क्वेअर न्यूयॉर्क शहरामध्ये.
त्या ठिकाणी 12 तारखेला माझा वाढदिवस होता. त्यानिमित्ताने मुलगा सून आणि त्यांचा मित्रपरिवार त्या टाइम्स स्क्वेअरच्या एरियामध्ये आम्ही केक कापून त्या ठिकाणी माझ्या वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा झाला.
म्हणजे 14लाच का 12 तारखेला?
12 तारखेला.
अच्छा, आधीच.
हा, 12 तारखेला 11ला ध्वजारोहण झालं आणि 12 तारखेला वाढदिवस झाला.
हा हा.
म्हणजे
आणि न्यू जर्सीची गोष्ट केव्हाची आहे?
आणि न्यू जर्सीची गोष्ट 11 तारखेची, जे योगायोगाने 11 एप्रिलला आपल्याकडे महात्मा फुलेंची 14 एप्रिलच्या आधीच घोषित केलं.
11 तारखेची, म्हणजे 14 एप्रिलच्या आधीच त्यांनी घोषित केलं. व्हेरी गुड. वा वा.
हो हो. त्याच्यानंतर ते 12चा तो कार्यक्रम झाला. दिनांक 13/4/24 रोजी दुपारी 3 वाजता तिथं बाबासाहेबांना सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून संबोधन केलेलं आहे आणि त्यात पुतळा तिथं बसवलेला आहे न्यूयॉर्कला कोलंबिया विद्यापीठात.
न्यूयॉर्कला. वा, कोलंबिया विद्यापीठ.
तिथं कोलंबिया विद्यापीठात आम्ही 13/4ला गेलो.
हा हा हा
त्या ठिकाणी जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जग बदलणारा बाप माणूस, जे पुण्याचे आपले जगदीश ओळ आहे, त्यांच्याही पुस्तकाचं त्या ठिकाणी प्रकाशन झालं.
हा हा. बरं, मराठी पुस्तकात.
त्याचबरोबर मराठी पुस्तकाचं प्रकाशन झालं. तर जागतिक विचारवंत डॉक्टर सुरेश येंगळे त्यांच्या हस्ते तो कार्यक्रम झाला. त्यावेळेस इतरही मान्यवर आणि काही विद्यापीठातली प्राध्यापक आणि शिक्षक मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती. बाबासाहेबांच्या 133व्या जयंतीचा कार्यक्रम अशा जवळजवळ 3 ठिकाणी मला या 3 आठवड्याच्या कालावधीमध्ये 3 ठिकाणी प्रमुख जयंतीचा कार्यक्रम मला साजरा करण्यासाठी, उपस्थित राहण्यासाठी आणि साजरा करण्याची संधी मिळाली. त्यामुळे जगातला एक सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून ज्यांचा सन्मान होतो त्यांच्या जयंतीचा कार्यक्रम जो मी संपन्न केला, त्या निमित्ताने प्रवासाचं अतिशय चांगलं सार्थक झालं जीवनाचं, असं मला समाधान वाटलं.
वा वा वा. बरं, तुम्हाला तिथे पे बॅक टू सोसायटी हा जो सन्मान मिळाला तो कुठे मिळाला?
पे बॅक टू सोसायटी हा आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल मिशन आणि जर्सी सिटी यांच्या संयुक्त जयंतीनिमित्ताने तो जो कार्यक्रम होतो त्या कार्यक्रमामध्ये काही पुरस्कार देण्यात आले.
अच्छा.
त्याच्यामध्ये पे बॅक टू सोसायटी हा पुरस्कार त्या जर्सी सिटीमध्ये मला देण्यात आला. त्याच्यामध्ये आपले
गुरुजींना मिळालेला पुरस्कार हा आहे.
आणि तो
त्या स्क्रीनवर दिसत नाही, पण यावर असं लिहिलेलं आहे, the pay back to society award presented to Mister Shivdas Masde, असं by doctor Babasaheb Ambedkar international mission.
म्हणजे आमच्या Mission हा आपल्याला
तर पुरस्काराबद्दल आपलं अभिनंदन गुरुजी.
धन्यवाद, thank you.
हां,
खूप खूप आनंद झाला का आज आपण एक सेवानिवृत्त न्यायाधीश असून जीवनामध्ये सगळ्या पातळीवरचं सांस्कृतिक सामाजिक उत्थानाच्या दृष्टीने जी काही दिशा देतात आणि आज या ठिकाणी जे माझे मुलाखत घेण्याचा जो कार्यक्रम घेतला त्याच्याबद्दलही खूप धन्यवाद.
बरं. नाही, असं काय, आपली चळवळ जी आहे ही सर्वां मिळून आहे.
धन्यवाद सर, धन्यवाद,
सर्व कार्यकर्ते आपल्या आपल्या परीनं कार्य करतात, ते समाजाला माहिती मिळाली पाहिजे. बरं गुरुजी, पुढे सांगा अमेरिकेचं.
धन्यवाद. त्यानंतर त्या ठिकाणी पे बॅक टू सोसायटी हा पुरस्कार मला दिला. त्याचबरोबर जागतिक कीर्तीचे विचारवंत डॉक्टर सुरेश येणगे यांनाही सन्मानित करण्यात आलं, त्यांचा वेगळा पुरस्कार होता. त्याचबरोबर जागतिक कीर्तीचे दुसरे पत्रकार होते माननीय फिलिप मार्टिन यांनाही त्या दिवशी पुरस्कार दिला.
अच्छा,
आणि मग
फिलिप मार्टिन कुठले होते हे?
फिलिप मार्टिन हे मला वाटतं आफ्रिकन आहे.
आफ्रिकन आहेत. अच्छा,
हो, ते जागतिक कीर्तीचे पत्रकार आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचे मोठे अभ्यासक आहेत.
वा वा.
हो, ते दोन्ही तिन्ही ठिकाणी आमच्याबरोबर होते.
अच्छा,
हो. त्यानंतर आम्ही 15/4ला परिसरात काही ठिकाणी काही शहरं आणि काही प्रेक्षणीय स्थळं पाहिली 15 आणि 16ला. मग 17 तारखेला आमच्या नातूचं तिथं स्कूल आहे, मिडल स्कूल 915, या शाळेमध्ये नातवाचा तो 6वीला आहे, तर त्या नातवाच्या शाळेत विज्ञान प्रदर्शन होतं आणि त्या ठिकाणी मी हजेरी लावली.
हां हां.
आणि नातवाचा 6वीच्या मानाने अतिशय तो प्रगत आणि अतिशय ॲडव्हान्स म्हणजे काय आपण म्हणू अशा पद्धतीने अभ्यासात तो आहे. मला वाटतं अर्णवने मी तिथं आमच्या नातू आणि त्यांच्या पार्टनरपेक्षा त्या मोबाईल ॲपवर संपूर्ण अमेरिकेचं सगळे प्रवासाचे ठिकाणं, साधनं आणि जाण्या येण्याच्या सुखसुविधा काय आहे हे आमच्या अर्णवने मला सगळं लक्षात आणून दिलं. म्हणजे 6वीच्या नातूने.
कोणी?
हो हो, तो जवळजवळ 12-13 वर्षाचा आहे आणि त्या 12-13 वर्षाच्या तो तिथं शिकतोय.
अच्छा, किती वर्षाचा आहे तो? अच्छा अच्छा, व्हेरी गुड. तो तिथे शिकतो? कोणत्या वर्गाला आहे?
तो आता 6वीला आहे, आता 7वीला जाईल.
अच्छा, म्हणजे तुम्हाला त्यांनी एक गाईड म्हणून <laughs> मार्गदर्शन.
गाईड म्हणून. हो हो, म्हणजे नातू असून गाईड म्हणून त्याने इंटेलिजंट आहेत आणि त्याचा तो खूप मोठा अभ्यास आहे.
व्हेरी गुड. लहान मुलं फार इंटेलिजंट आहेत आजकाल. हा,
आणि ते माझ्या माझे चिरंजीव आणि त्याचे मित्र ते सुद्धा मोठ्या अभिमानाने सांगायचे, म्हसदे सर आमच्यापेक्षा अर्णवला चांगली माहिती आहे.
अर्णव नाव आहे.
अर्णव नाव आहे त्याचं.
अच्छा.
अर्णवला चांगली माहिती आहे आणि तुम्ही त्यांना सोबत घेऊन गेलात तर तुम्हाला काही अडचण येणार नाही. कधी कधी थंडीचा थोडा त्रास व्हायचा, त्यामुळे महिन्यासाठी मी गेलो होतो, पण 3 आठवड्याच्या कालावधीमध्ये परत आलो, कारण थंडी तिथं खूप आहे आणि ती थंडी आपल्याला पेलवत नाही.
अच्छा.
त्यानंतर सर दिनांक 19 तारखेला ब्रुकलिन ब्रिज म्हणून एक जगप्रसिद्ध ब्रिज आहे आणि त्या ब्रिजवर फेरफटका मारण्यासाठी गेलो.
हां.
तिथं मला वाटतं आपल्या इंडियन या फिल्म सिटीतले काही पिक्चरही तिथं शूटिंग झालेले आहेत ब्रुकलिन ब्रिजवर, तो पाहिला.
बरं.
त्यानंतर 21/4ला 20/4ला फुटबॉल ग्राउंडवर आमच्या नातूच्या गेम पाहण्यासाठी त्या दिवस तिथं वेळ घालवला. हा सगळा प्रवास ओला, उबेर, मेट्रो या साहाय्याने व्हायचा. मेट्रोच्या बाबतीतली विशेषतः एवढी मोठ्या प्रमाणात प्रगत आहे, तर त्यांच्या स्टेशन एरियामध्ये जवळजवळ 4-4 5-5 मजली स्टेशन आहेत वेगवेगळ्या एकाच ठिकाणी, आणि त्या 5-5 मजलीवर कुठून कुठे जायचं, कसं, कुठल्या गाड्या जातात याची सगळी माहिती आमचा नातू मला सांगायचा ते प्रवास करताना.
अच्छा.
मग ते आम्ही पुढे 21/4ला सेंटर पार्कला भेट दिली. सेंटर पार्क हे जवळजवळ 10 किलोमीटर लांब आणि 10 किलोमीटर रुंद एवढं मोठं भव्य आहे, प्रचंड. तिथं आम्ही 12 ते 4 वाजेपर्यंत फक्त 20-25% ते पार्कचा एरिया पाहू शकलो, कारण एवढं मोठं फिरणं पाहणं आम्हाला त्यावेळेस शक्य नव्हतं.
न्यूयॉर्कला.
न्यूयॉर्कमध्ये तिथं बाजूला न्यूयॉर्क त्या सेंट्रल पार्कच्या बाजूला ट्रम्प साहेबांचं मोठं एक 15-20 मजली हॉटेल आहे, ते चांगलं रुबाबात हॉटेल पाहायला मिळालं. त्या ठिकाणी 21/4ला सेंट्रल पार्कवरून मिलिंद अवसरमोलकर म्हणून आपले इंटरनॅशनल मिशनचे जे प्रतिनिधी आहेत, जे तिथं एका मोठ्या प्रगत कंपनीमध्ये कॅशियर आहेत, त्यांच्याकडे आम्ही जेवणासाठी गेलो मिलिंद अवसरांकडे. जवळजवळ 3.5 एकरामध्ये त्यांचा बंगला आहे साहेब, आणि अतिशय मिलिंद अवसरमोल.
मिलिंद अवसर. अच्छा.
अवसरमोल म्हणून महाराष्ट्रातले, औरंगाबादचे.
आपले महाराष्ट्रातले? बुद्धिस्ट.
बुद्धिस्ट. मग 3.5 एकरात बंगला आहे.
त्यांचा 3.5 एकरात बंगला आहे. अरे वा.
हो.
काय करतात ते तिथे?
ते एक आर्थिक मोठी बिझनेस करणारी कंपनी आहे आणि तिथं ते जवळजवळ मोठ्या पदावर काम करतात.
अच्छा.
हो, त्यांच्याकडे जेवण घेतलं 21 तारखेला. त्यानंतर 22/4 दुसऱ्या दिवशी 24 रोजी वर्ल्ड ट्रेड सेंटर, जे जगामध्ये सगळ्यात 3 नंबरचं मोठं सेंटर होतं, ज्याच्यावर मागे 2011 9 का 11ला हल्ला झाला होता, ते आता त्यांनी दुरुस्त केलेलं आहे. ते वर्ल्ड ट्रेड सेंटर माझा नातू आणि सून बरोबर होते, ते पाहिलं. त्या वर्ल्ड ट्रेड सेंटरमधून जवळपास 80-90% न्यूयॉर्क सिटी आजूबाजूला संपूर्ण दिसते आणि मनोहारी सगळं वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळालं.
वा वा.
पुढे 23/4 रोजी युनायटेड नेशन येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीसाठी उपस्थित राहिलो.
वा वा, हे महत्वाचं आहे, हे सांगा.
आणि त्या ठिकाणी साहेब युनायटेड नेशनमध्ये मला वाटतं 192-93 देश आपले सभासद आहेत तिथे. आणि तिथं तो कार्यक्रम घेतला. तिथले आंबेडकर मिशनचे जे प्रतिनिधी होते दिलीप मस्के आणि त्यांचे कार्यकर्ते अवसर मोल साहेब होते, आणखीन काही त्यांचे कार्यकर्ते होते. यांच्या समेत तो आम्ही आंबेडकर जयंतीचा कार्यक्रम 23 एप्रिलला घेतला त्या युनायटेड नेशनच्या ऑफिसमध्ये.
युनायटेड नेशनच्या ऑफिसमध्ये.
आणि त्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे, युनायटेड नेशनमध्ये झालेला कार्यक्रम जगभर दाखवला जातो, जगभर दाखवला जातो.
वा वा. हां, बरोबर.
आणि त्यामध्ये आम्ही ऑफलाईनमध्ये 50-50 लोक होतो हॉलमध्ये आणि ऑनलाईन जवळपास वेगवेगळ्या जगभरातले 10-12 देशातले लोक त्या ठिकाणी जॉईन झाले. आणि तुमच्या प्रगतीचे टप्पे काय आहेत देशाचे, जगाचे, आणि आपण कशा पद्धतीने मानवी कल्याणाचा दृष्टिकोन आपल्या रुजवायचा आहे, हे तत्त्वज्ञानावर त्या ठिकाणी खूप मोठी चर्चा झाली तासभर. आणि त्यानंतर आम्ही तिथं चहा पाणी घेऊन 1-2 तासांनी तिथून घरी आलो. अशा पद्धतीने माझ्या आयुष्यामध्ये 133वी जयंती युनायटेड नेशनमध्ये साजरी होणं म्हणजे जगभरातल्या जयंतीच्या कार्यक्रमाचा प्रतिनिधी म्हणून मला ते लाभ मिळाला. त्यामुळे त्या दृष्टीने मी त्या दृष्टीने खूप मोठा धन्य आणि काय आपण तर भाग्य वगैरे मानत नाही, पण एक जीवनामध्ये सगळ्या अर्थाने मोठी संधी मला जीवनामध्ये अनुयायी म्हणून गर्व वाटतो, अभिमान वाटतो, असं मी या ठिकाणी तुम्हाला नमूद करतो.
मोठी संधी एक आंबेडकर बाबासाहेबाचा अनुयायी म्हणून म्हणजे गर्व वाटतो बा.
त्यानंतर 23/4च्या नंतर आम्ही 24 तारखेला स्टॅच्यू ऑफ लिबर्टी, स्वातंत्र्य देवीचा पुतळा असा तो एक मोठा अमेरिकेचा आहे तो.
हां हां, अमेरिकेचा स्टॅच्यू
आणि त्या ठिकाणी हे सगळे गाईड म्हणून आमचा नातू माझ्या बरोबर होता आणि त्यानेच मला त्या परिसरात त्या दिवशी संपूर्ण सोबत राहून सगळ्या प्रकारचा प्रवास, तिकीट प्रक्रिया आणि काय काय करावं लागतं हे सगळं त्याने एकट्याने आम्ही दोघांनी मिळून पार पाडलं. आणि ते पाहूनही खूप अतिशय जगातलं प्रसिद्ध असं ते स्टॅच्यू ऑफ इक्वलिटीचा पुतळा आहे, ते पाहूनही खूप मोठं समाधान वाटलं. त्यानंतर सर 25/4ला मी आणि नातू ब्रुकलिन येथील जो विहार आहे तिथे एक विहार आहे जागतिक स्तरावर, ब्रुकलिन शहरामध्ये, न्यूयॉर्कपासून जवळच आहे, फार लांब नाही.
विहार आहे तिथे. व्हेरी गुड. कुठे? ब्रुकलिन म्हणजे न्यूयॉर्क पासून बाजूला आहे, जवळ आहे. बरं,
त्या ठिकाणी ते विहार आहे. तिथं जवळजवळ इंडोनेशिया, थायलंड, चीन, जगभरातले भंतेजी तिथं येतात.
हो का?
आणि जगभरातले जे काही पूजा पद्धती आणि भगवान बुद्धाच्या रूपात ते जे वेगवेगळे प्रतिमा आहेत त्या तिथं पाहायला मिळाल्या.
वा वा.
पण जगभरातही भगवान बुद्धाचा विचार मान्य झालेला आहे, स्वीकारलेला आहे, याचाही त्या ठिकाणी
पण ही जी आपली जे वंदना वगैरे सारखीच असेल,
वंदना वगैरे सारखे, पण त्यांचं भाषा जी आहे प्रोनाऊन्सिएशन वेगळं आहे, पण एक भगवान बुद्धाचा मानवतावादाचा विचार म्हणून ते तत्त्वज्ञान मात्र त्या भाषेमधून येतं, त्याचाही खूप मोठा आनंद झाला.
प्रोनाऊन्सिएशन वेगळं आहे. बरोबर.
त्यानंतर काही परिसरातले एक दोन ठिकाणी फिरलो आणि मग 26/4ला चारूच्या घरून आम्ही सकाळी 11 वाजता मुंबईसाठी निघालो. आता मुंबईहून इकडे येताना कधी बोलीभाषेच्या इंग्रजीच्या बाबतीत थोडीशी अडचण होती, परंतु सुनबाई, चारू आणि नातूसोबत होता. येतानाच त्याने माझ्या विमानाच्या तिकिटाच्या शेजारीच कोणाचं तिकीट आहे का, सोबत कोणी मिळतं का पप्पांना, या दृष्टीने चौकशी केली.
हां,
आणि ते येताना मी एकटा होतो, डायरेक्ट इंडियाचं तिकीट होतं.
तुम्ही एकटे होते येताना? डायरेक्ट इंडियाचं तिकीट होतं? बरं बरं.
आणि त्यावेळेस मात्र ते जे हेल्पर असतात त्या हेल्परसाठी एका मॅडमला, ज्यांचं वय 74 होतं, 74-75 होतं, त्यांना हेल्पर म्हणून सोबत एक विमानातला तो कर्मचारी जो असतो तो त्यांच्यासोबत होता. आणि ते बोलता बोलता न्यूजर्सीच्या एरियामधली आम्ही दोघंजणं मराठीत बोललो. त्या ऐकल्यानंतर शेजारच्या त्या बाईने, तिच्या मुलीने जी न्यूजर्सीमध्ये राहायची, तिने ओळखलं, तुम्ही मराठी आहेत का? म्हटलं हो. आणि मग त्या बाईने सांगितलं, माझी आई आहे, आम्ही कलकत्त्याला राहतो, पण मराठी आम्हाला येते, आणि हे तुम्हाला यांच्याबरोबर, तुम्हाला हे जे सोबत आहे यांच्याबरोबर राहा, जे आपल्याला त्या विमानामध्ये शेवटपर्यंत तुमची चौकशी आणि तुमचे काही हे काय असते सहकार्य, खूप खूप मोठं सहकार्य झालं.
अच्छा, त्यांनी मदत म्हणजे सहकार्य करूचं असं आश्वासन दिलं.
त्यामुळे यायला काही अडचण नाही. त्याचबरोबर जेव्हा विमानात आलो तर एअर इंडिया असल्यामुळे बहुतेक कर्मचारी आपले जे काही स्क्रूमॅन वगैरे असतात जे मराठी भाषिकही मिळाले. मग गप्पा टप्पा मारीत 16 तासाचा प्रवास असतो आणि त्यामुळे व्यवस्थित प्रवास झाला. आणि मग 26 तारखेला बसल्यानंतर 27ला मी मुंबईला उतरलो. 27ला मुंबईला जेव्हा उतरलो त्यावेळेस इथून माझा पुतण्या आणि विक्रोळीला माझा भाचा राहतो, ते दोघंजणं गाडी घेऊन तिथं विमानतळावर घ्यायला आले. त्यामुळे सुखरूप तिथं आलो आणि त्यानंतर घरी एक दिवशी मग बहिणीकडे मुक्काम केला आणि त्यानंतर एक दुसऱ्या दिवशी नाशिकला आलो. तर अतिशय समाधानाने, आनंदाने आणि जगातले 133वी जयंती जगाच्या पातळीवर साजरी करण्याचं जे संधी मिळाली त्यामुळे जीवनाचं सार्थक झालं असं मला वाटतं.
मला आता गुरुजी एक चांगला तुम्ही प्रवास वर्णन आणि जयंतीचं वर्णन केलं, अमेरिकेची काही माहिती आपण सांगितली. मला एक विचारायचं आहे की तिथे जे जयंतीचे कार्यक्रम झाले युनोमध्ये, न्यू जर्सीमध्ये, तर यामध्ये अमेरिकन काही इंटेलेक्च्युअल्स सहभागी होते का? काही ते भाषण वगैरे दिलं, त्यांनी बोलले का त्या कार्यक्रमात?
ज्या ठिकाणी जर्सी सिटीमध्ये कॉर्पोरेशन हॉलमध्ये जो कार्यक्रम घेतला, त्या कार्यक्रमामध्ये त्या कॉर्पोरेशनचा स्टाफ आणि त्यांचे मुख्य अधिकारी आपल्यासोबत होते, म्हणजे ध्वजारोहणाच्या दिवशी सोबत होते आणि जयंतीच्या दिवशी हजर होते. आणि त्यांनी कॉर्पोरेशनने आंबेडकर जयंती समता दिवस म्हणून साजरा करण्यात यावा यासाठी आमची मान्यता आहे असं लिखित पत्र त्या कॉर्पोरेशनने त्यावेळेस कार्यकर्त्यांना दिलेलं आहे.
वा वा.
हो हो.
आणि युनोमध्ये?
युनोमध्ये फक्त व्याख्यान झालं. त्या निमित्ताने जागतिक स्तरावरचे काही लोक ऑनलाईन जोडले गेले होते आणि जगभरातल्या समस्या काय आणि जगाची प्रगती कोणत्या दिशेने व्हायला पाहिजे, फॉरेनचे जगभरातले लोक होते, जगभरात.
अच्छा अच्छा, बरोबर आहे. ते बाहेरचे फॉरेनचे लोक, बाहेरचेच लोक. व्हेरी गुड.
आणि त्यावेळेस आपले महाराष्ट्रीयन लोक होते, नेतृत्व करणारे आपले महाराष्ट्रीयन लोक होते, व त्यासाठी जगभरातले लोक जोडले गेले होते ऑनलाईनमध्ये.
हां हां, बरोबर. तर गुरुजी, आपण फार चांगली प्रेरणादायी माहिती आपण सांगितलेली आहे. आपण जाऊन आलात, आपणास पे बॅक टू सोसायटी पारितोषिक मिळालं, आपलं अभिनंदन. परत एकदा अभिनंदन करतो आणि पुढच्या आणखी आपल्या विदेश दौऱ्यासाठी शुभेच्छा देतो.
अरे वा, धन्यवाद सर, जय भीम, thank you.
जय भीम, जय भीम,
आज आपण या ठिकाणी आज जो कार्यक्रम छोटासा का होईना आयोजित केला, पण याचं महत्त्व तुमच्या आणि आपल्या सगळ्या मानवतेच्या दृष्टीने बाबासाहेबांच्या शिकवणीचा लाभ जगभरात तो होऊ शकतो. त्यामुळे त्याहीमुळे तुमचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम.